के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट सरकारी डिपिईपि शाळेत पर्यावरण दिन वृक्षारोपणाने साजरा. शिक्षक, एस डी एम सी समिती व विद्यार्थ्यांकडून श्रमदान. सार्वजनिक शिक्षण खात्याच्या आदेशानुसार व जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने खडकलाट तालुका चिक्कोडी येथील सरकारी डिपिईपी कन्नड प्राथमिक शाळेत गुरुवारी जागतिक पर्यावरण दिन वृक्षारोपणाने साजरा करण्यात आला. या शाळेस दिलेल्या देणगीतून विद्यार्थ्यांना सावली देणारी पंचवीस रोपे आणण्यात आली होती. या रोपांचे रोपण या शाळेचे मुख्याध्यापक एच एस कांबळे, शिक्षिका व्ही पी कुंभार, इतर शिक्षिका, एस डी एम सी अध्यक्ष संतोष थरकार, सदस्य रजनीकांत वराळे, माजी ग्राम पंचायत सदस्य सुकुमार थरकार, माजी सैनिक विक्रम थरकार, अशोक हळले, सदस्य राहुल थरकार, काशीनाथ वराळे, सीमा वराळे, शहिदा मुलताने, शारदा पंडित यांच्यासह विद्यार्थ्यांच्या हस्ते शाळेच्या आवारातील खड्डे काढून स्वयंस्फूर्तीने श्रमदान करून रोपे लावून वृक्षारोपण केले. यावेळी या शाळेच्या विद्यार्थिनींनी पर्यावरण गीत सादर केले, तर या शाळेच्या शिक्षिका व्ही पी कुंभार यांनी वनीकरण ही सर्वांचीच सामाजिक जबाबदारी असून झाडे जगविण्याची जबाबदारी शिक्षकांसह विद्यार्थ्यांचीही असल्याचे सांगितले. या वृक्षारोपणात सर्व शिक्षिका, एस डी एम सी महिलासह ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे श्रमदान केले. वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक एच एस कांबळे यांनी सर्वांचे आभार मानले. छोटी शाळा असूनही गुणवत्तेत नावलौकिक मिळविलेल्या खडकलाट येथील या शाळेने पर्यावरण दिनी पंचवीस रोपे लावून ती जगविण्याचा संकल्प केल्याने या शाळेचे सर्वत्र कौतुक होत आहे. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास नाही गुणदोष अंगा येत. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी. कंथा कुमंडलू देह उपचारा, कंथा कुमंडलू देह उपचारा, जाणवितो वारा अवसरू वृक्ष.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.